अभंगाचं दुसरं चरण.
आपुली
करा सोडवण,
आपुली आपण
आपोली आपण करा सोडवण संसार बंधन तोडा वेगी. ही आपल्याला हृदयामध्ये बसून हृदय मंदिर करायचंय, पण हे मी आता खूप दान करील आणि त्याचं पुण्य मला मिळेल किंवा माझ्यासाठी म्हणजे अशा बाह्य पूजेनं किंवा बाह्य तीर्थयात्रा केल्यानं किंवा अशा बाह्य कुठल्याच साधनेनं हृदय मंदिर होत नाही, त्याला आपल्याला अंतर्मुखी व्हावं लागतं. मग अंतर्मुखी म्हणजे काय? आत प्रवेश करायचा आहे, म्हणजे मी कोण आहे हे आधी आपल्याला ओळखायचंय. मी कोण आहे जर आपण ओळखलं तर मग आपण बाकीची साधना करू शकतो. मग मी कोण आहे, मी म्हणलं की आपण म्हणतो मी सीता, तुम्हाला वाटतं तुमचं नाव आहे, मी फडबाई. नाही, तुम्ही ह्या शरीराला नाव आहे फडबाई, सीताबाई, जे काय असेल ते तुमच्या ह्या शरीराचं नाव आहे. जन्माला आलात नाव होतं का तुम्हाला? नव्हतं. मग आपोली आपण सोडवण करण्यासाठी आधी सगळ्यात आधी प्रश्न आपल्याला निर्माण झाला पाहिजे, मी कोण आहे? मी कोण आहे? तर मी आहे एक आत्मा. आत्मरूप माझं खरं रूप आहे आणि तो मी आहे. हे शरीर मला या साधनेसाठी दिलेलं आहे ईश्वरांनी. आणि ते शास्त्रात सांगितलंय की अर्ध पुण्य आणि अर्ध पाप या दोन्हीच्या संगमाने हे शरीर आपल्याला त्यांनी दिलेलं आहे. पण ह्या शरीराचा विचार न करता याला जे काय सुखदुःख येईल हे सरळ भोगायचे, कारण हे तयार होतानाच त्या सुखदुःखाने बनलेलं आहे. मग हे भोगल्याशिवाय पर्याय नाही आहे, हे भोगूनच कटवायचे आपल्याला इथं. आणि याच देहात राहून आपल्याला मुक्ती मिळवायची. मग मुक्ती काय असते? मुक्ती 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 म्हणतो ना आपण, तर मुक्ती म्हणजे आपल्या मनाचं जे बंधन आहे की आपोली आपण करा सोडवण संसार बंधन. आता आपलं आपलं बंधन आपल्या आपल्याला जर सोडवून करायचे असेल तर भक्ती आपणच करावं लागेल ना. म्हणून या देवाचं स्मरण आपण करायचंय, म्हणजेच नामाचं चिंतन, नामाची साधना आपण करायची. ते करत करत ज्ञानाचा सहारा घ्यायचा आपल्याला. ज्ञानाचा सहारा काय घ्यायचा आहे? प्रवचन ऐका, ज्ञानेश्वरी वाचा, भागवत कथा वाचा. पण मी एक आत्मा आहे, हे शरीर मला उगं दिलेलं आहे, ह्या शरीराचा उपयोग घेऊन मी हा इहलोकीचा पूर्ण प्रवास या साधनेनं पूर्ण करणार आहे. असं टप्प्याटप्प्याने विचार करत करत नामसाधना करत करत आपण आपोली आपण करा सोडवण आणि संसार बंधन तोडावेगी. आता हे बंधन पण आपलं काही वरून कुणी आपल्याला दोरीनं बांधलेलं नाही, म्हणून वरून बांधलंच नाही तर वरून कोण सोडील आपल्याला? मग हे बंधन पण आपलंच आहे. कोणतं बंधन आहे? आता वरून वरून बघितल्यास आपल्याला वाटतं हे लेकरं माझे, घर माझं, हे बंधन आहे. खरं म्हणजे हे बंधन नाहीच आहे. तुम्हाला सर खरं सांगते, हे बंधन नाहीच आहे की हे लेकरं हे हे तर आहेतच तुम्हाला. हे नसतं तर मुक्ती तर कशी मिळाली असती तुम्हाला? मुक्ती मिळण्यासाठी हे जन्म बी जरुरी होता ना तुम्हाला. जर माणसाचा जन्म नाही मिळाला तर दुसऱ्या योनीमध्ये मुक्ती आहे का आपल्याला?
तुका म्हणे मुक्ती परलेली नवली, आता दिवसे चारी खेळी.
खेळी मेली. तर ही मुक्ती सुद्धा मानवाचा देहच मुक्तीला सांभाळू शकतो किंवा मुक्तीला काय आहे ती कळून घेऊ शकतो. इतर पशु काय पाप पुण्य जाणती, उत्तम मध्यम भोग भोगिती.
उत्तम उत्तम भोग भोग.
कारण त्यांच्या जन्माला आल्यावर जेवढं काय त्यांच्या नशिबात आहे तेवढं भोगायचंय, काहीच नाही. पण
त्याची जन्मी झाले
याची जन्मे घडे देवाचे भजन आणि हे ज्ञान नाही कोठे, कोणत्याही योनीमध्ये नाही आहे. लक्ष चौऱ्याऐंशी फेऱ्यानंतर हा जन्म आपल्याला मिळालेला आहे. पण आपण काय करतो, आपली गत झाली आहे आंधळ्यासारखी. हा, आंधळ्याची गत कसं आहे, एका गावामध्ये असं पहिलं बघा, पूर्वी छोटे छोटे आपल्या ह्या बनपिंपळासारखेच गाव असायचे लहान, आता शहर झाले. आणि त्या छोटे गाव होते म्हणून जनावरं वगैरे मध्ये येऊ नये म्हणून त्यांना एक भिंत असायची अशी, कोट म्हणायचे त्याला, चौकडून.
कोंडोडा कोंडोडा.
कोंडवाडा झाला जनावराचा छोटा, पण गावाचा असायची भिंत, पूर्ण गावालाच भिंत असायची, येस म्हणायचे, त्याला एक दार असायचं.
ये येस एक रस्ता.
हा, एकच रस्ता असायचा. ते रात्रीचं कोणते पशु पक्षी येऊ नये, वाघ सिंह हत्ती जनावर खाऊ नये म्हणून ते बांधायचे. आणि दुसरे सैनिक किंवा असे इतर दुसरे पण स्वाऱ्या यायच्या युद्ध करायला आणि जिंकून यायचे म्हणा प्रदेश. असं होतं पहिलं की ज्यानं प्रदेश जिंकला त्याचाच तो प्रदेश, साम्राज्यवाद होता. तर तसं कोणी सैनिकही येऊ नये म्हणून तो कोट असायचा, त्याला कोट म्हणायचे चौकडून. आणि त्याला एक मोठी येस आणि एक दार. ते कोट नाहीत पण येसी आज पण आहेत बघा बऱ्याच गावाला. गंगाखेडला एक येस आहे खाली, हा, अशा.
हा.
तर तशी एक येस होती आणि त्या गावामध्ये एक आंधळा होता आणि त्याला त्या गावाच्या बाहेर जायचं होतं, मागच्या बाजूने होता तो. आता एका सज्जनाला त्याने विचारलं की मला या गावातून बाहेर जायचंय, तर त्याला वाटलं आता ह्याला कुठं हाताला धरून न्या. त्यानं सोपी आयडिया सांगितली, बाबा तू या भिंतीला हात तुझा देतो मी, तू असं कर कर ही भिंत सोडू नको, ही भिंत जिथं संपल तिथून सरळ तू बाहेर निघ, एकच दार आहे. त्यानं मान्य केलं. तो असा भिंतीला हात धरत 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 गेला आणि नेमकं दार आलं की त्याचं अंग खाजवायचं, ते हात सोडायचा आणि असं खाजवत बसायचा आणि पाय मात्र थांबवीत नव्हता. आपलं तसंच आहे ना, आपलं काही जीवन थांबाले का? क्षणा क्षणानं आपलं जीवन संपालय. आपण काल होतो तेवढे आज आहेत का? नाही, काल वेगळे होतो, आज वेगळे आहेत. नदीचं जसं पाणी आपण म्हणतो ही नदी कालचीच आहे, कालची नदी नाही आहे ती, कालचं पाणी गेलं समुद्राकडे, ते दुसरं पाणी आलंय तिथं. आपलं सुद्धा जीवन तसंच आहे, क्षणा क्षणानं आपलं जीवन पुढे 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 जात आहे. पण आपण काय वाटतो, आपण तेच आहेत. अरे आपण इतका भ्रम आहे आपल्याला की आपण कितीतरी कामं उद्या करतो म्हणतो, क्षणाचा भरोसा नाही आपल्याला. रात्री तर उचकी लागल का बुचकी लागल.
क्षणभंगुर नाही भरव,
सारे सावध सोडा मायाचा, सायता चाले मार्ग गळा पडेल फासा.
गळा पडेल फासा.
कोण हुशार
राम राम
परवर्त
क्षण भंगूर नाही भरवसा. एवढं किती आपल्याला संतांनी उघड उघड दिलंय. आपण म्हणतो रोज रोज गातो, पण त्या त्या आंधळ्यासारखी गत आपली गातो, पण आपल्याला घरी गेलं की खास सुटते, बैल गाई जनावर ढोर. बरं ते करू नका असं मी सांगितलं नाही ना, तुम्ही सगळं करा, ते पण करा, पण ते करत करत
कामामध्ये काम.
कामामध्ये काम काही म्हणा सगळ्या वाटा आपल्याला संतांनी सांगितल्यात, फक्त आपण त्याच्यावर बारीक लक्ष करत नाही, मोठं मोठं चलतो आणि त्याच्यामुळे आपल्याला गुंतागुंतीचं जीवन वाटत नाही. तर सरळ सरळ आहे, सरळ सरळ आहे. आपोली आपण करा सोडवण संसार बंधन तोडावेगी. आता आपलं आपलं जर बंधन तोडायचंय तर दुसऱ्याच्यानी हे बंधन तुटतच नाही. एक त्या दृष्टांत आहे बघा, शुक म्हणजे पोपट, की पोपटाला पकडण्यासाठी म्हणे जे पकडायला जातात ना लोक रानामध्ये, तर ते एक नळी असते त्यांच्याकडे, नळी पिंजरा म्हणजे नळीचा पिंजरा असतो म्हणे, त्याचं दार उघडच असतंय पिंजऱ्याचं, ते मधी त्या पिंजरा आहे, नळी म्हणजे अशी आता पाईप आहे, ह्याला ही इकडे इकडं आहे, पण मधला पाईप असा गोल फिरतो तो नळीचा पाईप वेगळा, नळी वेगळी, ह्याच्यावरून नळी म्हणजे तो खाण्यासाठी त्याच्यावर जाऊन बसतो, तिथं काहीतरी त्याला खायला ठेवलेलं असतंय आणि ते खायसाठी पोपट आला तो असे पाय धरून बसतो की ती नळी उलटी होती, फिरते त्याच्या वजानं, वरी कसं राहील आता, ते मोकळं असल्यानं असं होतंय, ते असं खाली झालं की तो लटकतोय उलटा, पोपट खाली पाय वरी. मग विचार करा, त्यानं जर ते सोडून दिलं तर मोकळाच आहे की नाही तो, पण त्याला वाटतं मी पडतो काय की, त्याला काय वाटते मी पडतो आता, मी जर हे पाय सोडले तर मी खाली पडतो. अरे पंख विसरला तो स्वतःचे, आपले पंख विसरतो आपण, आपल्याला पंख दिलेत, नाम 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 हे पंख आहे आपलं, नाम आहे ती, तर तो विसरतो दोन मिनिटासाठी, तेवढ्यात तो शिकारी त्याला धरतो. नाही तर त्यानं त्यानं जर डोकं चालवलं असतं की मी बांधलेला नाहीये तर तो लगेच गेला असता, पण तसं न करता तो धरूनच बसतो पडेल म्हणून. आणि तसं आपणही जीवनामध्ये काय करतो, ते धरून बसतो. ते धरायचं नाही, हे होणारच आहे. जेवढं तुमच्या आयुष्यात आहे तेवढेच तुम्ही श्रीमंत होणार आहे, जेवढे तुमच्या नशिबात लेकरं आहे तितकेच तुम्हाला लेकरं होणार आहे, जेवढी श्रीमंती येणार आहे, प्रारब्धाची मिळे धन, प्रारब्धाची मिळे मान.
धन.
आपला कोणी अपमानही करतोय ना तर तो त्या पुढच्याचा दोष नसतोय, ते आपलंच कर्म त्याच्या रूपानं उभं राहून आपला गेले कर्म भोगा आले. म्हणजे आपण हे शरीर बनताना जे जे कर्म आपल्या ज्या कर्मानं हे देह दिलेला आहे देवानं आपल्याला, तेवढे कर्म त्या पहिलेच त्यानं आधीच आखून ठेवलेलं आहे सगळं. फक्त बदल एवढाच आहे की तुम्ही बदल करू शकता, नामाच्या रूपानं ते भोगण्याचं सामर्थ्य आपल्यात येत आहे. आणि मी काय बळे झाला बद्ध, नित्य होता मुक्त, बळे झाला बद्ध. आपण मुक्तच आहेत, पण आपण बांधलो आपल्या मायानं, मोहानं, ममतेनं. ते शुकानं जशी नळी पकडली तशी आपण पकडून ठेवलेलं आहे. पकडू नका, हे देवाचं आहे म्हणा ना. बरं म्हणू नका, खरंच सांगा तुम्ही मंदिरातच उभे आहेत आता सगळे आपण, खरंच तुम्ही काय आणलंय सोबत याच्यातलं? त्यानं दिलंय म्हणून तुम्ही करताय की नाही? मग इतकंच फक्त ध्यान ठेवायचं की ही प्रत्येक वस्तू त्यानं दिलेली आहे. किती दिलेली आहे, कमी जास्त कोण संग नेणार आहे? माझ्याकडे चार गाड्या आहेत, मी संग नेणार आहे का? कुणाकडे काहीच नाही, त्याचं काही राहणार आहे का? काहीच नाही. कुणाकडे किती असलं त्याला बी त्याच गतीला जायचंय. स्मशानभूमी, तीन हाताची जागा, चार गौऱ्या, लाकडं, ह्याच्याशिवाय दुसरं काही पर्याय का? काहीच नाही. इतकंच आहे सगळ्यांना. फक्त हे आपल्याला आपलं मन आहे ना, मन चंचल आहे. मनाचा चंचलामध्ये पहिला नंबर आहे. जगामध्ये जे दहा दहा चंचल सांगितले, दहा चंचलामध्ये मन एक नंबरला, इतकं चंचल आहे, भडकून टाकतंय आपल्याला. तर त्याच्या विश्वासावर जायचं नाही. आपुली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडावे. माकडाचा एक दृष्टांत आहे.
ये मन बड़ा चंचल है, कैसे तेरा भजन करो, जितना इसे समझाओ, जितना इसे समझाओ।
उतना ये मचल जाए, जितना इसे समझाओ। ये मन बड़ा चंचल है, ऐसे मेरा भजन करो, जितना इसे समझाओ, जितना इसे समझाओ, उतना ये मचल जाए।
ये मन बडा चंचल आहे. हे मन चंचलामध्ये एक नंबरला मन आहे आणि त्या मनामुळेच आपण बांधल्या जातो, दुसरं काही कारण नाही. आपल्या मनाला स्थिर करण्यासाठीच मग नामस्मरण करायचं आपल्याला.